Do not put all your eggs in one basket हे आपण लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. गुंतवणुकीलाही अगदी हेच तत्व लागू पडतं. एकाच ठिकाणी गुंतवणूक न करता विविध ठिकाणी गुंतवणूक करणं यालाच गुंतवणुकीतील विविधता किंवा डायव्हर्सिफिकेशन म्हणतात. विविध मालमत्तांमध्ये गुंतवणूक केल्यानंतर जोखीम कमी होते आणि त्याबरोबरीनं तुम्हाला चांगल्या प्रकारचा परतावाही मिळतो. यालाच डायव्हर्सिफिकेशन असं म्हणतात. यामुळे दीर्घकालीन आर्थिक उद्देश साध्य करण्यासाठी तुम्हाला मदत होते आणि तुमचा पोर्टफोलिओही त्यामुळे सुरक्षित राहतो. डायव्हर्सिफिकेशन या सगळ्याचाच एक भाग आहे. मुळात हे काय आहे ते जरा बघूयात. यामुळे जोखीम कमी होते. पोर्टफोलिओमध्ये विविध क्षेत्रातील तसंच विविध देशातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये गुंतवणूक, शेअर्स सोबत रिअल इस्टेट आणि सोन्यातील गुंतवणूक यामुळे जोखीम कमी होते. समजा एखाद्या क्षेत्रात मंदी असेल तर दुसऱ्या क्षेत्रातील तेजीमुळे पोर्टफोलिओ ही तुमची चांगल्या प्रकारची कामगिरी करून देऊ शकतो. डायव्हर्सिफिकेशनमुळे पोर्टफोलिओमधून स्थिर असा परतावा मिळतो. पोर्टफोलिओ खूप खाली किंवा खूप वरही जात नाही. एक प्रकारची बॅलन्स जे आहे ते यामध्ये तयार होतं. विविध क्षेत्र आणि त्या क्षेत्रातील कंपन्यांची कामगिरी एकाच वेळी चांगली असू शकत नाही. तुमची गुंतवणूक विविध क्षेत्रात असल्यानं तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात जी तेजी होते त्याचा फायदा मिळतो. प्रत्येक कंपनीचा एक बिझनेस सायकल असतं आणि तुम्ही गुंतवणूक ही प्रत्येक क्षेत्रात असल्यास त्याचा फायदा हा तुम्हाला पोहोचतो. कमीत कमी जोखीम घेऊन जास्तीत जास्त परतावा तुम्हाला जर हवा असेल तर डायव्हर्सिफिकेशनमुळे ते तुम्हाला मिळू शकतं. तुम्हाला मल्टी बॅगर शेअर्सच्या मागे धावण्याची गरज पडत नाही. तसंच भूराजकीय तणाव, कंपन्यातील गैरव्यवहार या बरोबरीनं सरकारचे धोरण बदलाचा फटका एखाद्या क्षेत्राला किंवा कंपनीला बसू शकतो. गुंतवणुकीत विविधता असल्यास या धक्क्याची तीव्रता जी आहे ती कमी होते. त्यामुळे कमीत कमी जोखीम घेऊन जास्तीत जास्त परतावा पाहिजे असल्यास गुंतवणूक करताना प्रत्येक गुंतवणूकदाराने डायव्हर्सिफिकेशनचं तत्व जे आहे ते नीट समजून उमजून मगच गुंतवणूक करायला हवी. हे फायनान्समधले अपडेट तुम्हाला कसे वाटतायत हे आम्हाला नक्की कळवा आणि ह्याच अपडेटसाठी मॅक्स महाराष्ट्रमधील मॅक्स मनी बघायला विसरू नका.